धाराशिव प्राचीन, सांस्कृतिक आणि समृद्ध ऐतिहासिक वारसा लाभलेलं महत्त्वपूर्ण लोकसभा क्षेत्र. ऐतिहासिकदृष्ट्या हे क्षेत्र जितकं समृद्ध तितकंच भौगोलिकदृष्ट्या आव्हानात्मक. या क्षेत्राच्या आव्हानात्मक भौगोलिक परिस्थितीशी झुंज देत सामाजिक आणि राजकीय इच्छाशक्तीच्या जोरावर ज्यांनी आपल्या भागाचा कायापालट केला अशा आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा वारसा सांगणाऱ्या सौ अर्चनाताई Ranajagjitsinha Patil, माजी मंत्री लोकनायक डॉक्टर पद्मसिंह पाटील यांची सून आणि माजी मंत्री आमदार श्री Ranajagjitsinha Patil यांची सुविद्य पत्नी. परिवारात दोन कर्तृत्ववान पुरुष असताना आपलं स्वतंत्र सामाजिक स्थान निर्माण करणं तसं कठीणच, पण पाटील परिवाराच्या परंपरेप्रमाणेच घरातली करती स्त्री म्हणून कुठल्याही पदाची लालसा किंवा राजकीय अपेक्षा न ठेवता अर्चनाताईंनी आजवर धाराशिव परिवारासाठी अहोरात्र कष्ट घेतले आणि समाजात स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली. पाटील परिवाराची परंपरा जशी त्यांनी जोपासली तशीच माहेरकडूनही अर्चनाताईंना समृद्ध परंपरा लाभली आहे. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये जनसंघाचे जे चार खासदार देशभरात निवडून आले त्यापैकी एक म्हणजे अर्चनाताईंचे आजोबा स्वर्गीय उत्तमराव पाटील. ते भारतीय जनसंघाचे राज्य अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे संस्थापक सदस्य होते. माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात देशसेवेसाठी त्यांनी आपलं सर्वस्व वेचलं. उत्तमराव पाटलांचा दांडगा जनसंपर्क, त्यांचं कार्य, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अर्चनाताईंवर बालपणापासूनच प्रभाव होता. मुलींनी प्रत्येक क्षेत्रात शिक्षण घ्यावं, उच्च शिक्षित होऊन देशासाठी योगदान द्यावं अशी त्यांची शिकवण होती. अर्चनाताईंचं इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग विशेष प्रावीण्यासह पूर्ण झालं ते याच प्रेरणेतून. शिक्षण पूर्ण झाल्यावर प्रभावी राजकीय पार्श्वभूमी असलेल्या पाटील घराण्यात त्यांचं पदार्पण झालं. डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि स्वर्गीय डॉक्टर चंद्रकलादेवी पाटील यांच्या संस्कारातून त्यांच्या सामाजिक राजकीय जीवनाला आकार येण्यास सुरुवात झाली. कधी काळी दुष्काळी अशी ओळख असलेल्या धाराशिवला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी केलं. डॉक्टर साहेबांच्या जलक्रांतीनं धाराशिववरचा दुष्काळाचा शिक्का पुसून जिल्ह्याला ऊस उत्पादनात अग्रेसर बनवलं. धाराशिववर आलेलं प्रत्येक संकट डॉक्टर साहेबांनी स्वतःच्या अंगावर घेतलं, याला इतिहास साक्षीदार आहे.
मग अगदी किल्लारीचा भूकंप असेल किंवा दुष्काळ, किल्लारीच्या भूकंपात डॉक्टर साहेब ताकदीनं उभे राहिले. भूकंप पुनर्वसनात त्यांचा सिंहाचा वाटा होता. राजकीय प्रभावाचा आपल्या जिल्ह्याच्या विकासात कसा परिणाम होऊ शकतो हे अर्चनाताईंनी अगदी जवळून अभ्यासलं. हा विकास रथ पुढच्या पिढीनं म्हणजेच Ranajagjitsinha Patil यांनी अधिक वेगानं पुढे नेला. राणादादा पाटलांचं सर्वसमावेशक नेतृत्व आणि विकसनशील दूरदृष्टी धाराशिव जिल्ह्याला प्रगतीच्या दिशेनं घेऊन गेली आहे. अकरा हजार कोटींच्या कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पास सुधारित मान्यता असेल किंवा पीक विम्यासाठीच्या सुप्रीम कोर्टापर्यंत केलेल्या संघर्षातून लाखो शेतकऱ्यांना मिळालेला शेकडो कोटी रुपयांचा लाभ असेल, हे सर्व आमदार Ranajagjitsinha पाटलांच्या प्रामाणिक प्रयत्नांचं यश आहे. Kaudgaon M I D C, technical textile park, Solapur Tuljapur Dharashiv railway मार्ग, पायाभूत सुविधांचा विकास, तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा, शाश्वत सौर ऊर्जा प्रकल्प, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, विविध सरकारी योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत मिळवून देण्यासाठी केलेले प्रामाणिक कार्य, अशा राणादादांच्या असंख्य कामांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून उस्मानाबाद धाराशिव लोकसभा क्षेत्राचा शाश्वत विकास होताना आपण पाहतोय. अशा कर्तृत्ववान पतीच्या साथीनं खांद्याला खांदा लावून अर्चनाताई कार्य करतायत. एकीकडे केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून उस्मानाबाद धाराशिव लोकसभा क्षेत्राचा विकास होत असताना त्याला पूरक असं कार्य समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावं यासाठी त्यांनी सुरुवातीला सामाजिक क्षेत्रातून कार्यास सुरुवात केली. स्वर्गीय डॉक्टर चंद्रकला देवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण धाराशिवलाच अर्चनाताईंनी आपलं कुटुंब मानलं. धाराशिव लोकसभा क्षेत्रातील लाखो नागरिकांचं मोफत रोगनिदान आणि हजारो रुग्णांच्या दुर्धर आजारांवरील महागडे उपचार हे त्यांच्या असंख्य लोककल्याणकारी कामातील केवळ एक उदाहरण म्हणता येईल. दोन हजार सहा सालापासून लेडीज क्लबच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात धाराशिव जिल्ह्याची त्यांनी सेवा केली. स्वर्गीय चंद्रकला देवींच्या संकल्पनेतून सुरू झालेलं धाराशिवकरांच्या सेवेचं अर्चनाताईंचं व्रत आजही अखंडित सुरू आहे. कोरोना काळात अर्चनाताई धाराशिवकरांचं हक्काचं स्थान बनल्या होत्या. कोरोनाबाधित रुग्णांवरचे उपचार असो, त्यांच्यासाठी औषधी असो किंवा ऑक्सिजन, कोरोनाच्या कठीण काळात अर्चनाताईंनी सर्वांना आधार दिला. कित्येक रुग्णांना जीवनदान मिळालं आणि कित्येक रुग्णांना वेळेत उपचार मिळाले. महिला आणि बालकांसाठी त्यांचं कार्य विशेष उल्लेखनीय आहे. पुण्यातील भीमथडी आणि मुंबईच्या महालक्ष्मी सरसच्या धर्तीवर धाराशिवच्या महिला बचत गटांसाठी अर्चनाताईंनी हिरकणी महोत्सवाची संकल्पना राबवली.
यातून महिला बचत गटांना हक्काची बाजारपेठ मिळाली. आज असंख्य महिला उद्योजक आणि बचत गट या महोत्सवात सहभागी होत दरवर्षी कोट्यवधी रुपयांची उलाढाल करतायत. हेच महिला सक्षमीकरणाचं खरं रूप आहे. याशिवाय महिलांसाठीच्या सहलींचं आयोजन करून इतर ठिकाणी महिला कशा पुढाकार घेतात याचा अप्रत्यक्ष अभ्यास करून महिलांना त्यांनी प्रोत्साहन दिलं. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून महिलांना सामाजिक कार्यासाठी संधी उपलब्ध करून दिली. ड्रोनद्वारे फवारणी आणि शेती कामासाठी महिलांना प्रशिक्षण हा प्रयोग यशस्वी करून कृषी आणि महिला सक्षमीकरणाचं एकत्रित क्रांतिकारी पाऊल उचललं. अशा असंख्य कामांनी अर्चनाताईंनी जिल्ह्यातील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्रयत्न केलेत. माहेर आणि सासरचा राजकीय वारसा पुढे नेत समाजकारणातून त्यांनी सक्रिय राजकारणात पाऊल ठेवलं. आपल्या कार्यानं त्यांनी जिल्ह्याच्या राजकारणात स्वतंत्र ठसा उमटवला. दोन हजार बारामध्ये धाराशिवच्या केशेगाव जिल्हा परिषद गटातून विक्रमी मतांनी अर्चनाताई विजयी झाल्या आणि मूलभूत सुविधा उभारणी करून आणि योजनांच्या माध्यमातून गटाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला. दोन हजार सतरामध्ये तेर जिल्हा परिषद गटातून विजयी झाल्यानंतर जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि शिक्षण आणि आरोग्य सभापती पदाच्या त्यांच्या यशस्वी कारकिर्दीची सुरुवात झाली. या कार्यकाळात जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी त्यांनी स्वतःला झोकून देऊन काम केलं. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्राथमिक उपकेंद्रांचं जिल्हाभरात जाळं निर्माण केलं. अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या यांच्या मानधनवाढीसाठी विशेष प्रयत्न करून आशा सेविकांच्या सुरक्षिततेसाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आणि श्रमयोगी योजनेच्या माध्यमातून निवृत्तीवेतन लाभ मिळवून दिला. शिक्षण विभागाच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळांचं रुपडं पालटलं. जिल्हा परिषद शाळांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळवून ई क्लासरूम संकल्पनेची यशस्वी अंमलबजावणी करून दाखवली. शाळा इतक्या बदलल्या की जिल्हा परिषद शाळांमध्ये राबवलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांमुळे विद्यार्थी पटसंख्येत विक्रमी वाढ झाली. पंतप्रधान आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून नागरिकांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी, योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी त्यांनी स्वतंत्र यंत्रणा उभी केली. त्यांच्या कार्याचा परिणाम म्हणून सलग दोन वर्ष धाराशिव जिल्हा राज्यात अग्रक्रमावर आहे.
मंजर है ये नया, के उड़ रही है बेधड़क सी आंधियां, मंजर है ये नया, मंजर नया, मंजर है ये नया।
अर्चनाताईंचं प्रत्येक कार्य हे विकासाशी संलग्न आहे. देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वात आज भारताची भरभराट होतीये. गेल्या दहा वर्षात देश अभूतपूर्व अशा विकासाच्या मार्गानं वाटचाल करतोय. या विकासाला अनुसरून उस्मानाबाद Dharashiv Loksabha क्षेत्राला विकसित करण्याची संधी सौ अर्चनाताई पाटील यांना चालून आली आहे. केंद्र सरकारच्या विकास केंद्रित धोरणांना राज्यातील महायुती सरकारनं अधिक गती दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सक्षम नेतृत्वात महाराष्ट्र वेगवान विकास साधतोय. केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रगतिशील कार्यप्रणालीनुसार Dharashiv Loksabha क्षेत्राचा विकास साधण्यासाठी आपण सर्वजण सज्ज झालो. केंद्रातील आणि राज्यातील विकासाची गंगा आपल्या लोकसभा क्षेत्रात आणण्यासाठी संकल्पबद्ध होण्याची वेळ आली आहे. उस्मानाबाद धाराशिव लोकसभेला विकसित आणि आदर्श क्षेत्र म्हणून पुढे आणण्यासाठी यावेळी अर्चनाताई पाटील यांच्या रूपानं आपल्याला सुयोग्य उमेदवार लाभलाय. जागा महिलांसाठी आरक्षित नसतानाही तुळजापूरचा अंतर्भाव असलेल्या या पुण्यभूमीत एका सक्षम महिलेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप, शिवसेना आणि मित्रपक्ष प्रणित महायुतीनं लोकसभेची उमेदवारी देऊन समस्त महिला वर्गाचा सन्मान केलाय. सृजन, नवनिर्मिती हा महिलेचा स्थायी भाव असतो. आपल्या लोकसभा क्षेत्राच्या नवनिर्माणासाठी आपल्याला अशाच एका सक्षम महिलेचं नेतृत्व आवश्यक आहे. माहेरी जनसंघाचे संस्कार, सासरी राष्ट्रवादीचे विचार आणि पूर्वीपासून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या स्पष्ट आणि करारी बाण्याचा आदर्श. अर्चनाताई या व्यक्तिशः महायुतीचं सुयोग्य मिश्रण आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धाराशिवकरांच्या सेवेसाठी अर्चनाताई कायम झटत आल्या आहेत. ज्या हातांनी आपल्याला कायम आधार दिला त्याच हातांना साथ देण्याची वेळ आता आली आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब भारताला सक्षम करणारे कायदे संसदेत मांडतील तेव्हा त्यांच्या बाजूनं मतदान करणारा आवाज आपल्या धाराशिवचा असला पाहिजे. मोदीजींच्या प्रत्येक निर्णयात आपल्या लोकसभा क्षेत्राची साथ मिळवून देण्यासाठी आणि उज्ज्वल भवितव्यासाठी या माऊलीला संसदेत पाठवण्याची जबाबदारी आपली आहे. तब्बल सहा दशकांआधी जनसंघाचे चार खासदार असताना अर्चनाताईंचे आजोबा उत्तमराव पाटील हे खासदार होते.
आज माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वात दोन हजार चोवीस मध्ये भाजप एनडीएचे चारशेहून अधिक खासदार विजयी होत असताना त्यांची नात संसदेत धाराशिवकरांचा आवाज बुलंद करणार आहे. तेव्हा आपला हक्काचा खासदार दिल्लीत पोहोचवण्यासाठी संकल्प करूया. येत्या सात मे रोजी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबूया आणि तुमचा माझा आवाज म्हणून सौ अर्चनाताई Ranajagjitsinha Patil यांना प्रचंड बहुमतांनी संसदेत पाठवूया.